अण्णा भाऊ चे प्रत्येक साहित्य माणसाची दृष्टी बदलवणारे. प्राध्यापक डॉक्टर प्रमोद गारोडे. उमरखेड स्थानिक राजस्थानी भवन येथे संपन्न झालेल्या साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चौथ्या जयंती सोहळा आयोजित करण्यात आला. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता जोपर्यंत समाजामध्ये रुजणार नाही तोपर्यंत सामाजिक व आर्थिक विषमता दूर होणार नाही. माणसाची दृष्टी बदलवणारी असल्याचे विचार अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य प्राध्यापक रा स सदस्य प्राध्यापक डॉक्टर प्रमोद गारोडे यांनी मांडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नामदेव ससाने व प्रमुख वक्ते अण्णाभाऊ साठे साहित्य प्रकाशक समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर प्रमोद गारोडे, प्रमुख पाहुणे D S Sasane, V H Hanwate, Narendra Khandare, Shivshankar Pandhare, Uttamrao Kale, प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे, संजय पडोळे, तुकाराम लांबटिळे, देवराव घड्याळे, प्रकाश दुधेवार मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अनिल काळबांडे यांनी सांगितले की समाजाला आजही शिक्षणाशिवाय पर्याय नाही. यावेळी कुमारी यावेळी कुमारी सोनी संजय ससाने, क्रांती दोडके यांनी जीवनचरित्र्यावर प्रकाश टाकला. आमदार नामदेव ससाने यांनी विचार व्यक्त करताना सांगितले, महापुरुषांनी समाज घडविला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले. संविधानामुळेच आपले रक्षण होते अशी भूमिका विशद केली. संचालन राजू गायकवाड यांनी तर प्रास्ताविक दत्तात्रय काळे यांनी केले. आभार कृष्ण लांबटिळे यांनी मानले.
आहे सांगण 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 जगाला, दिमाग त्यात थोर तैसा फटकावर. फकीरा कादंबरीन झाला या शाहीर, हे दिमाग त्यात थोर तैसा फटकावर. अण्णा भाऊ साठे जगी झाले अजरामर. उद्धार केला ग त्यान, उद्धार केला ग, ब्राह्मणी काव्याचा नायनाट झाला ग. हे उद्धार केला ग त्यान, उद्धार केला ग, ब्राह्मणी काव्याचा नायनाट झाला ग. आहे सांगण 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 जगाला, आहे सांगण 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 जगाला, दिमाग त्यात थोर तैसा फटकावर. फकीरा कादंबरीन झाला या शाहीर, हे दिमाग त्यात थोर तैसा फटकावर.